Audio Jungle.
Hadgaon तालुक्यातील दत्तबर्डी तांडा येथील नागरिकांना नगर परिषद हदगाव येथे नाल्यांचे बांधकाम करून देण्यात आले होते. या बांधकामासाठी हदगाव नगरपालिकेने खाजगी कंत्राटदारांना काम दिले होते, परंतु कंत्राटदाराने नियमाप्रमाणे नाली बांधकाम न करता नालीवर कोणत्याही प्रकारचे सिमेंट पदमार्ग किंवा कच्चा रस्ता न केल्याने तेथील नागरिकांना पुलावरून उतरताना व चढताना तारेवरची कसरत करावी लागत असून अलीकडे दोन व्यक्ती पुलावरून पडल्याने एकाचा हात व दुसऱ्यांचा पाय मोडल्याने परिसरातील नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येत आहे. तसेच बोगस नाल्यामुळे दूषित पाणी जागेवरच तुंबत असून पाण्यातील अळ्या व मच्छरांचा प्रसार झाल्याने रोगराई पसरून तेथील नागरिकांचे व लहान मुलांचे आरोग्य धोक्यात येण्याची भीती नागरिकांमध्ये पसरली आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी शुभम तुपकरी यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी सांगितले की ठेकेदाराला जाब विचारला असता मी नाली बांधकामाचे टेंडर घेतले, खाली बेड टाकण्याचे नाही असे म्हणून काढता पाय घेतल्याने हतबल झालेल्या नागरिकांनी पत्रकार परिषद बोलावून आपली व्यथा मांडली असून आता तरी नाल्यांचे काम पूर्ण होईल का असा सवाल नगरपालिकेला नागरिकांनी पत्रकारांशी बोलताना केला.
देशमुख इंजिनियर त्यानं सर्व पैसे खाऊन त्यानं त्याचं बिल काढून दिलं त्याने, तरी आणि थोडं बिल अडकलेलं आहे म्हणून.
बरं बरं
हा, एकदा निवेदन दिलं मी सर्व सही घेऊन बा आम्हाला नाही का त्रास व्हायला असं हे करा म्हणून,
बरं. मग निवेदन दिल्याच्या नंतर तुम्हाला काय सांगण्यात आलं या ठिकाणी?
ते हो काय करू तुम्हाला त्याचं काहीच नाही केलं, कोणी आलं नाही, कोणी
हां
चांगलं काम करतो म्हणले,
पाहिलं नाही.
हां हां.
काहीच केलं नाही.
5-6 महिने झाले नाला बांधकाम होऊन काहीच केले नाही. सगळे चिलट घरात यायले, स्वयंपाक मध्ये पडायले.
ठिकाणी आपण या ठिकाणी जे आलेलो आहोत इतर बघा, इथं सर्व कर्मचाऱ्यांचे घर आहेत व चांगल्या एरियामध्ये आपण हे बघा या ठिकाणी हे नागसेननगर हा एरिया आहे.
मध्ये सुद्धा बातमी देतो मी.
इकडे हे पूर्ण नागसेननगरला सुद्धा या घाणीच्या पाण्यामुळे त्रास होत आहे व तसेच या ठिकाणी आपल्या नगर परिषदेचे माजी नगरसेवक हे पण यांचं सुद्धा या ठिकाणी घर आहे. आणि हे बघा मधुभाऊ राठोड हे पण या ठिकाणी यांचं एक जिल्हा काय आपलं कोणतं
वादळ प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी.
हे वादळचे तालुका प्रतिनिधी आहेत, हे सुद्धा एक पत्रकार आहेत, यांचं सुद्धा या ठिकाणी घर आहे, परंतु कुठल्याही प्रकारचं शासन या ठिकाणी या संबंधित लोकांना न्याय देत नसल्यामुळे अखेर यांनी पत्रकार परिषद भरून या ठिकाणी लाईव्ह आपली माहिती पत्रकाराशी बोलताना दिलेली आहे. तर त्यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहे की फक्त या नालीवर जे बेड झालेलं नाही, सिमेंटचं बेड करायला पाहिजे होतं, ते बेड न करताच ह्या ठिकाणी पाणी सोडण्यात आलं, त्यामुळं या ठिकाणी म्हणजे घाण होत आहे आणि वराह या ठिकाणी या नालीमध्ये फिरतानाचे चित्र आपल्याला दिसत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पत्रकारांना बोलताना या लोकांनी अशा काही प्रतिक्रिया दिल्या की हे जे पूल आहे या पुलावर जाण्या येण्यासाठी लोकांना त्रास होत आहे. या पुलावरून लोक पडले आहेत, त्यांचे पायसुद्धा फ्रॅक्चर या ठिकाणी झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी या संबंधित दत्तबर्डी तांडा येथील लोकांनी हदगाव येथील नगर परिषदेला वेळोवेळी तशी माहिती देऊन सुद्धा नगर परिषदेतूनही कुठल्याही प्रकारचे
Shubham Tupkari, Star News, Hadgaon.